मुकुंदनगर एंट्रीतील खड्डे स्वखर्चाने बुजवण्याचे काम युवा नेते समीर भाई शेख यांनी केले आहे या एंट्रीतील रस्त्यांच्या खड्ड्याने तेथील लोकांना अनेक त्रासांना सामोरे जावे लागत होते दुचाकी तीन चाकी वाहनांची आदळापट होत होती वर्षभरापासून महानगरपालिकेत प्रशासकीय राजा असल्याने खड्डे वाढतच चाललेले होते याबाबत येथील काही नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते युवा नेते समीर भाई शेख यांच्याकडे रस्त्याच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला असता त्यांनी तासात खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण केले यामुळे मुकुंदनगर मधील ग्रामस्थांनी समीर भाई शेख यांचे आभार मानलेले आहेत मुकुंद रस्ते बडा खड्डा तो समीर भाई ये बोल के मुकुंद नगर में इधर रहते जूना मुकुंद नगर में उन्होंने खुद के घर से उसका जो है तो काम करके लिए नहीं क्या तो इधर से जाने आने वाले को बहुत जो है तो परेशानी थी और जो मतलब फोर व्हीलर वाले जाते थे इधर से जो है तो नहीं क्या मतलब बच्चे लेडीज वो लोग जाते थे तो उनको जाने आने की बहुत जो है तो तकलीफ होती थी नहीं क्या तो उन्होंने खुद के घर से वो उस दिन वो करके लिए अभी मैं खुद भी औरंगाबाद से आया तो मैंने देखा किसने करा इतना अच्छा काम नहीं गए तो गाड्या जाणे आणि चढणे बहुत प्रॉब्लम होती ये तो बहुत अच्छा काम करे मतलब बहुत देख रहे थे पण कोण ऊपर काम करणार नाही था समीर भाईने घरचे ते करकी नाही गे हो काम और आभारी का उन्होंने इतका करकी द्या मी शेख जावेद मी या ठिकाणी आठ वर्षापासून मुकुंद नगर मध्ये या ठिकाणी रहिवासी आहे सदर हे जे आपल्या मागे जे काम दिसते समीर भैया फ्रेंड सर्कल यांच्या वतीने करण्यात आलेला आहे या ठिकाणी लिकेज असल्यामुळे प्लस या ठिकाणी एक वेगवेगळ्या पद्धतीचे खड्डे वगैरे असल्यामुळे या ठिकाणी बरेचसे अपघात या ठिकाणी झालेले आहेत काही महिलांना काही पुरुषांना इजा पण झालेल्या आहेत त्याची दखल घेता समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने आणि समीर भैया स्वतः सहकर्त्याने सो ही जी दखल घेतली याचे आम्ही सर्व आभारी आहोत हिरवड बनगे बहुत अच्छा हमारे रिक्षा बहुत तकलीफ तकली गे होते ऑनलाइन ऐसा बनाए तो बहुत अच्छा हुआ समीर भाई ने बनाए हाँ आप उनका शुक्रिया अदा करके रोड बनाए करके समीर भाई को हिदायत दे हिदायतर के अंदर सब काम करने की हाँ रास्ते ये पानी के और जो जो, जो परेशान है सब दूर करने की हिदायत समीर भाई ने जो काम किए इनका बहुत बहुत शुक्रिया क्यूँकी हम अभी रास्ते ऐसी अच्छी तरीके से आ सकते हैं कोई हमको अभी तकलीफ नहीं है उन्होंने बहुत अच्छा काम किया जो बड़े खड्डे थे उनको मचा दिए और सही रास्ता किए इसी तरीके से जो भी मकन् करे काम है तो वो ऐसी करेंगे तो इन काम बहुत अच्छे होंगे और अल्लाह ताला उनको ज़्यादा खैर